श्रावण महिन्यात नागपंचमीनंतर येणाऱ्या रविवारी खानदेशात कानबाई उत्सव साजरा करण्याची जुनी परंपरा आहे. संपूर्ण खानदेशात हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. नुकतंच धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील बोरगाव येथे गेल्या 10 ते 11 वर्षानंतर हा उत्सव साजरा करण्यात आला आहे. यावेळी मातेची विधिवत स्थापना करण्यात आली होती. स्थापनेनंतर गावातील महिला व मुलींकडून संपूर्ण गावात रांगोळी काढण्यात आली. मातेला दागदागिन्यांचा शृंगार करण्यात आला. विधिवत स्थापनेनंतर पुरणपोळीचे नैवेद्य दाखवण्यात आले. स्थापनेच्या दिवशी रात्रभर जागरणासाठी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. तसेच कानबाई मातेचा चौरंग डोक्यावर घेत संपूर्ण गावातून विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात ही मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत महिला व पुरुष फुगड्या खेळत मातेच्या नावाचा जयघोष करतात. यंदाच्या वर्षी हा उत्सव अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला.